Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कशा आहात? तर मित्रांनो, आता मी नाक्यावरती चाललेलो आहे. तर मित्रांनो, आता आपलं जेवण झालेलं आहे मस्तपैकी. जिलाबी होती त्यामुळे भारी वाटलं. आणि आता आपल्याला लगेच भाडं आलेलं आहे मित्रांनो. तर आपल्याला सिडकोमधून आहे ना व्ही आर एलचं भाडं आलेलं आहे. तर चला आपण लोड करायला जाऊया. ओके. तर मित्रांनो, आता आपण अं, रोकडे सरांच्या आता जो अं, जनावरांच्या औषधाचा तो माल आहे ना, तो आता आपण लोडिंग केलेला आहे आणि ते व्ही आर एल जे ट्रान्सपोर्ट आहे तिथं न्यायचं आहे आपल्याला. बघा, आपला लोड झालेला आहे आणि या ताईंनी लोड केलेला आहे बघा. आणि हे दादा आहे <laughs> आणि हे आपल्या सरांचं सर्व प्रोडक्शन डिपार्टमेंट आहे बघा, हे रेडी. तर हां, चला, या ताई खूप मेहनत घेता, खूप मेहनती ताई, <laughs> जड जड बॉक्स उचलतात त्या. तर चला ना, निघाऊ मित्र, निघू मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण अं, इथून अं, सिडकोमधून अं, माल लोडिंग करून आहे ना, आता आपण निघालो आहे V R L V R L ट्रान्सपोर्टला, Tapovan road, Dwarka. तर मित्रांनो, आता आपण अं, पेट्रोल पंपावर आलेलो आहे, डिझेल भरून घेऊया. हां, टाका टाका काका. हे बघा, डिझेल भरलं का नाही का आपण? ठीक आहे बा, नेहमीचे काका आहे ते म्हणता बघा बुवा बुवा, झिरो आहे का काय बघायचं, नेहमीच आहे. <laughs> विश्वास आहे, विश्वास फार महत्त्वाचा आहे. <laughs> आणि आमचा हा पेट्रोल पंप आहे ना, डेक्कन पेट्रोल पंप, हा फार महत्त्व विश्वास आहे. नेहमी मी इथं डिझेल भरतो. मित्रांनो, आता आपण इंदिरानगरचा बोगदा आहे ना, तो पास करतोय बघा. हा आहे इंदिरानगरचा बोगदा. मित्रांनो बघा, आता बॉम्बे नाका येईल आता. पुढे आहे ना बॉम्बे नाका येईल आता. बघा मित्रांनो, ही नासर्डी नदी आहे आणि हा आहे बॉम्बे नाका. बघा, बॉम्बे नाका सर्कल आहे हा. आणि हनुमानजी मंदिर गेलं बघा आता. हा बघा, बॉम्बे नाका सर्कल आहे हा.
सर्व शोरूम आहे द्वारकेवरती ना, सॉरी बॉम्बे नाक्यावरती मोटरसायकलचे शोरूम आहे, दोन्ही बाजूला शोरूम आहे मोटरसायकलींचे. आणि मोठमोठे हॉस्पिटल आहे, गॅरेज पण भरपूर आहे गाड्यांचे, फोर व्हीलर गाड्या फोर व्हीलर गाड्यांचे भरपूर गॅरेज आहे. आणि वय कॅन्सर हॉस्पिटल आहे मोठमोठे, Manvat cancer hospital, K I M S hotel आहे मोठमोठे. बाई कोर्टयार्ड म्हणून मोठं हॉटेल आहे बघा. आणि हे बघा चित्रमय रामायण एकदम सुंदर. या रोडने मी जेव्हा येतो तेव्हा मी थोडी का होईना शूटिंग काढण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, का ते खूप भारी वाटतं ते एकदम. हे बघा हा मित्रांनो हे आलं द्वारका. बघा हा जो आहे ना हा सर्व द्वारका सर्कल आहे बघा. हे बघा संपूर्ण द्वारका सर्कल आहे बघा. खूप गर्दी असते असते मित्रांनो द्वारकेवरती, खूप जबरदस्त गर्दी असते, खूप गर्दी असते खूप. तर आता आपण द्वारका पास केलाय, बस आता पुढं जाऊन राईट मारून आहे ना डायरेक्ट तपोवन रोडला व्ही आर एल ट्रान्सपोर्टला पोहोचू आपण दोन मिनिटामध्ये आता. ओके बघा आता आपण राईट मारून आहे ना तपोवन रोडला लागलेलो आहे. आणि बस पुढं गेलो की मारुती वेपर्स कॉर्नर आहे या रोडला पुढं, आणि तिथून लेफ्ट मारला का बस मारुती वेपरच्या थोडंसं पुढंच आहे व्ही आर एल ट्रान्सपोर्ट. तो चलो तर बघा मित्रांनो आता हा जो आहे ना हा आहे मारुती वेपर्स कॉर्नर. हा बा हा सर्व मारुती वेपर्स कॉर्नर आहे हा. हे बघा हे मारुती वेपर्सचं दुकान.
आणि हे बघा, इथं आलेले हे ना व्ही आर एल ट्रान्सपोर्ट आहे. तर मित्रांनो, आता व्ही आर एल ट्रान्सपोर्टला माल खाली केलेला आहे. बघा, आपला माल खाली झालेला आहे. आणि हे बघा, व्ही आर एल ट्रान्सपोर्ट मोठं आहे एकदम ट्रान्सपोर्ट आहे. हे बघा मित्रांनो, हे जयशंकर गार्डन आहे. आपण आता व्ही आर एल ट्रान्सपोर्टमधून माल खाली करून आहे ना आणि आता ना आपल्या घरी ये- येतोय आता आपण. तर मित्रांनो, आता आपण व्ही आर एल ट्रान्सपोर्टमध्ये मटेरियल खाली करून आहे ना आपण घरी पो आलेलो आहे, आता घराजवळ पोहोचलेलो आहे. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथंच थांबू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो, नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, काही तुमच्या कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये करा. आणि मित्रांनो, हसा आणि हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. Okay, good bye.